माझ्या आई बापाने मला कधी काम नाही सांगितले. मै बायको मायकून काम करून घेती, भांडे घासून घेती, कपडे धुती. ह नवरा का कोणी मी लय वाटव झालंय मला लग्न केल्यापासून. नसतं केलं ना ते जमलं असतं. जख मारली आणि मी लग्न केलं. वैताग आलाय मला, वैताग. असं वाटतं कुठं घर सोडून जावं. काय करावं काही कळना भाऊ. कळायला पाहिजे ना, पण नवऱ्याला काम सांगती.
घ्या, झालं जेवण माझं.
झालं का?
झाले का भांडे धुवून?
तू जेवली असेल पोटभर आहे ना?
एकदम पावडर मस्त.
अगं तुला लाज वाटते का ग? माझ्या पोटात अन्नाचा कण नाही, साधा चहा फेकून नाही मारला माझ्या तोंडावर, मला भांडे धुवायला लावून राहिली.
आता आणते ना उकळून, चांगलं असं तोंडावर फेकते. हम्म?
हा हा नुकळून आण मला तोंड जळू दे.
जाऊ दे ना, भांडे घासायला काय होतं तुम्हाला?
हा जाय धुतो मी भांडे, मला शिकू.
हा तेवढं धुणं पण धुवून घ्या.
हा धुतो, पगारच देते तुम्हाला. लाज वाटली पाहिजे हिला. लाज सुद्धा कस काय वाटत नाही.
हे चल ते सुन्याची तर जाऊ. तो म्हणतो लग्न झाल्यापासून काही येते नाही येते नाही, प्रेमच राहिलं नाही. जाऊ त्याच्याकडे चहा बिया घेऊ जरा, वहिनीला भेटू.
चालेल चालेल, चांगलं.
हं?
पण वहिनी तशा लय चांगल्या हो का, आपली रिस्पेक्ट लय करतात.
हा
हा, अशी रिस्पेक्ट पाहिजे.
हम्म.
कसं आहे, माणसाला ज्या घरात मान भेटतो ना, हा, त्या घरात माणूस आहे ना हमेशा जातो.
हा हा ते तर आहेच.
पण अं, त्यांचं लग्न झाल्यापासून आपण आहे ना चहा घेतला नाही, लांबूनच बोलणं झाले रे.
हम्म कमी प्रेमच कमी झालं आपल्याला त्या घरापाशी जायचं. जाऊच आज, जाऊ भेटू जरा.
मस्त दणकावून आणू, दोन दोन कप आणू.
हम्म.
प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला खलबत्ता ग उकळा.
घरी नाही काय? हा? वहिनी घरी नाही काय, त्याच्यामुळे भांडे घासायला लागत आहे का?
नाही तसं काही नाही, ती ना थोडं आजारी आहे ना, झोपून ये, एवढीच बायकोला मदत.
हा ना, तोच परत दिला अजून, तोच कर आजारी पडला आज नाही त्यांना.
मी कशा त्रास देतोय, काम असतेत ना.
हा, अरे वहिनी तशा लई चांगले आहे त्या, असं स्वतःहून तुला कामाला तर काय लावणार नाही हो.
नाही नाही लय चांगले आहेत.
अरे बाबू सुन्या, माया उघड डोळ्यान तुझा त्रास पाव ना मला. काय काम करू राहिल तू? हे भांडे धुऊ राहिला
मग डोळे डोळे झाकून घे ना मग.
का बर? आणि वहिनी काय करू राहिले मधी?
तू सांगितलं ना झोपली ती.
झोपली? ओयो, काही मारत नाही ना?
हा
नाही नाही.
हा नको
जरा कणकण होत असं नाही.
हा
मारायचीच.
भांडी घे सोडून मस्त शर्ट बिर्ट परफ्यूम बिर्फ्यूम मार, मस्त जाऊ आपण पारावरती पारव पाहाला.
हा
जाऊ ना मग दुपारून, आता ते लय काम पडलेत ना अजून.
अजून काम पडले?
हा ना,
अजून काय काय करायचं तुला?
धुणं राहिलंय आणि बाकी मग काय नाही, तेवढंच राहिलंय.
बाबो
लय आजारी पडलं काय वहिनी?
हा ना.
जायच्या मार्गावर आहे काय?
गपाई
मग एवढं काम तुझ्यावर आलं.
ते थंडी ताप आली तिला.
हा ना,
थंडी टाप बाबो, त्यांना बरं झालं करून बिरून झाला, मग तू तुझ्यावर तो अख्खीच काम आले.
हम्म.
आणखीच गाव म्हणजे.
तुम्ही माय बायकोला मारायला आले का तुम्ही?
अरे नाही बघ होते मला ये मला आता लग्न करायची इच्छाच उडाली इथं
हा
करूच नको, करूच नको खरंच.
बघून. हम्म
बर जाऊ चल जाऊ चल, आम्ही घेऊ बोलून, एवढा काय टेन्शन घेतो.
बरं ते जाऊ दे, टेन्शन नको घेऊ.
हा
मी वहिनीकडे जातो, वहिनीला समजून सांगतो माझ्या मित्राला ह्यो त्रास देत्या, तुम्हाला पटत काही?
हम्म. नको नको कशाला, अरे
अरे मी आहे ना,
नाही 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 बरोबर बरोबर
कशाला तुम्ही त्रास घेता?
तुला माहिती ना किती मॅटर मी सॉल्व्ह केलेले, तू लोट घेऊ
मग
अरे बायकोला चांगलं नाही वाटत माया का नवरीने सांगितलंय बा बायको काम करून घेते नवऱ्याकडून असं.
नको. नाही नाही. अरे माझ्याकडे पाय, मी सांगतच नाही त्यांना की तुम्हाला सांगितलं, मी
मग
हा
माझ्या मनाने बोलतो ना, तू लोट नको घेऊ, मी आहेच.
ते
अरे नाही
हा अरे थांब
स्वतः बोलन रावशेठ मग.
अरे नको, ऐकत नाही तू.
थांब तू,
अरे नको जाऊ.
हा
अरे चिल, मी आहे ना, थांब.
अरे चिल नाही.
ती तीन सांभाळून ती अशा कैक वाहिन्या सांभाळल्या आपलं कैक हे सांभाळले तिने.
अरे कशाला?
बरोबर आहे बरोबर, घेतील सांभाळून ते, एवढं काही नाही.
वहिनी, ओ वहिनी, यो यो पपो लय जोरात लागला.
तसे भांडे गण भारीत होत याच्यावर पण. हा
थांब थांब,
अयो वहिनी लयच आजारी आहे का रे?
घासायला दिला का ग्लास?
हा उष्ट आहे काय?
हा चहा पेलतो सकाळी.
लय तापलेलं आहे का ना वहिनी?
मी म्हणलो ना तुला ताप आली तिला, मग थंडी ताप.
हो तापत असं करतो का काय?
काय झालं?
डायरेक्ट मी दरवाजा उघडून डायरेक्ट ग्लास आला, फेकून आणल्यासारखा.
अरे इज्जत काढली याची.
बरं माझ्या नाक बिकट नाही झालं,
अरे त्याच्याकरता सांगतो, आपली ओळख आहे चांगली, लय मानपान आहे.
लय जोरात लागलं पण.
अरे नको, ऐकत जाय ना.
अरे अरे लय लय प्रेम आहे माहिती का.
नको ते.
उगाच आता हे ना बऱ्याच दिवसापासून इकडं वळवलो नाही ना त्याच्यामुळं.
तुम्ही ऐकणारच नाही मा.
हा नाही नाही त्याच्यात काय एवढं, तू तू टेन्शन घेऊ नको, आपण जा ना पारो.
घाला तुमच्या आई. जा जा. हा नाही नाही, मी कसं टेन्शन घेतोय, मला तो टेन्शन आलंय.
हो वहिनी बाहेर निघा. झाडू काय नाही काय नाही. आईला काय त्यात आजारी होत्या ना, हा डायरेक्ट झाडू.
काय नाही भांडी मला नाही माहित कोणी.
काय हो? एवढं सकाळ सकाळ माझ्या दारात काय?
ओ वहिनी, याचे मित्र आहे आम्ही लहानपणीचे.
हा मी
नाही नाही, मा कोण नाही ते. हा.
कोण नाही.
नाही यार.
असंच म्हणतो इसरे सवय त्याला, त्याचे मित्र आहे आम्ही.
हा जिगरी मित्र आहे चांगले आम्ही मग.
भां- भांडे झाले का घासून?
चालू आहे ना.
पटापटा घासा. हा.
हा
घास घास घास.
हो का वहिनी, तुम्ही आमचे मित्र कशाला एवढं काम सांगत हो?
हा हा ना.
नवरा माझा आहे का तुझा?
तुमचं जे पण मित्र आमचा आहे ना.
मग मी काम सांगायला काय सांगल तुला? काय एवढं पोळका?
हा
हा प- आता इथून पुढे त्याला काम नाही सांगायचं तुम्ही.
इकडे इकडे.
तू कायला बोलतो? तू का माझा नवरा आहे का?
अरे अरे आम्ही उलट तुझ्या चांगल्या करता बोलतोय ना.
हा ना.
इकडे इकडे.
डोळ्यात घालशील.
करीन काम वहिनी तो.
तुम्हाला एवढं पोळका आहे ना, घ्या झाडू.
अयो.
घ्या आणि एवढं सगळं झाडून घ्या.
मी
हा.
हा घर बी घर बी झाडून घे, घर घर.
मित्राचा पोळका आहे ना, आणि तुम्ही एवढं धुणं धुवून घ्या.
हा मी मी केलं असतं ना घरी.
तू भांडे घास धर.
ब- भांडे घासून.
ओ वहिनी, मी झाडू की आहे
हा, मी येऊपर्यंत सगळ्याची कामं झाली पाहिजे, कळालं का?
हा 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 हा.
आले तुम्ही.
हा आलो राहिले असले सांग, मा- गावातल्या मित्राला बोलतो. तू झोप.
भाडकू तू तुझ्या जिंदगीवर लग्न तू केलं ना, आम्हाला काम सांगू नाही
तू
धर घासव
असं कुठं असतं का?
दुई दुई जाड तू.
कुठं झाडू मी?
घासव ना.
भांडे झाडू लाग भांड्याचं.
हा, दे.